नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरतीबद्दल बोलतोय. तुमच्यातले बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कमेंट्स येत होत्या, काहींचे मेसेज येत होते की दोन हजार पंचवीसची तलाठी भरती द्यायची आहे आणि मी नवीन आहे, किंवा काही जणांनी एकदा दोनदा दिलेले आहेत, गुण चांगले मिळाले, थोडे गुणांनी गेलेले आहे. त्यामुळे मी सुरुवात या ठिकाणी करतोय शून्यापासून. असं समजायचं की माझं काहीच झालेलं नाहीये, प्रत्येकाचं काहीतरी झालेलं असतं, थोडीफार आपल्याकडे पुण्याई असतेच, बरोबर. पण मला शून्यापासून सुरुवात करायची आहे आणि मग अशी सुरुवात करून मला माझी पोस्ट पक्की करायची आहे दोन हजार पंचवीस मध्ये. त्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ बनवतोय. नव्याने नवीन पॅटर्ननुसार कशा पद्धतीने जायचं, सप्तपदी आणली, सात असे मुद्दे तुमच्यासाठी आणले की ते जर तुम्ही फॉलो केले तर मला वाटत नाही तुमची पोस्ट जाईल. आता शांततेचा काळ आहे, तुम्हाला आतापासून हे फॉलो करावं लागेल. टार्गेट आपण ठेवलं आहे, पोस्ट आपल्याला काढायची आहे, सुरुवात करूया. हे सातही मुद्दे मला वाटतं तुम्ही या ठिकाणी हे करणार आणि गरुड झेप तुम्ही घेणार, यात काही शंका नाहीये. तत्पूर्वी Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तलाठीची नवीन बॅच आपण सुरू केलेली आहे दोन हजार पंचवीस साठीची, जिथे संपूर्ण तयारी आपण करून घेतोय. नवीन नाव ग्राम महसूल अधिकारी असं आहे तलाठी पदाचं खरं म्हणजे. ओके, नवीन अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी तुम्हाला आपण प्रवेश देतो आहे. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही अडचण असेल तर शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. तुम्हाला या बॅचची लिंक पाहिजे असेल, तुम्हाला ॲप प्ले स्टोअरला भेटली बेस्ट आहे, युट्यूबच्या चॅनलच्या खाली भेटली बेस्ट आहे, नाही भेटली तर या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही तलाठी भरतीच्या बॅचची अतिरिक्त माहिती घेऊ शकता. सुरुवात या ठिकाणी करतोय पहिल्या सप्तपदीमधलं पहिलं पद जे आहे ते म्हणजे पी वाय क्यू आणि एम सी क्यू सॉल्व्हिंग करणे. याला सोप्या भाषेत काय म्हणतो आपण, प्रश्नपत्रिका. म्हणजे तुमचा पायाच आहे हा. जे विद्यार्थी मित्र बारावी पास झालेले आहे, आतापासून तयारी करतायत, किंवा काही फर्स्ट इयरला, सेकंड इयरला, थर्ड इयरला आहे, काहींचं आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, किंवा काहींनी याच्या आधी एक दोन वेळेस परीक्षा दिलेली आहे, या सगळ्यांना आणखी एकदा प्रश्नपत्रिकापासूनच स्टार्ट करावं लागेल. जर तुम्हाला वाटतंय ना मला शून्यातून त्या ठिकाणी झेप घ्यायची आहे तर प्रश्नपत्रिका. यामध्ये दोन गोष्टी, यामध्ये झालेले पेपर तुम्हाला अभ्यासायचे आणि झालेल्या पेपरमध्ये सुद्धा दोन गोष्टी आहे. तुम्हाला एकतर तलाठी भरतीला जे काही तलाठीचे जे काही आता मागच्या वर्षी पेपर झाले ते पेपर सोडवायचे, त्याच्यातले सगळे प्रश्न मराठीचे, इंग्रजीचे, गणित, बुद्धिमत्तेचे, जीकेचे. दुसरं, तुम्हाला इतर एक्झाम ज्या झालेल्या आहेत दोन हजार चोवीस मध्ये टीसीएस आयबीपीएसच्या, ते सुद्धा पेपर. आता काही जण काय म्हणतात, चला तलाठी ही टीसीएस घेईल किंवा तलाठी ही आयबीपीएस घेईल, कोणी घेऊ द्या.
तुम्हाला या दोन्हीही परीक्षांचे पेपर सोडवा. टीसीएसचे असतील टीसीएसचे सोडवा, आयबीपीएसचे असेल आयबीपीएसचे सोडवा. हे बोललो मी पीवायक्यू बद्दल. दुसरा मुद्दा येतो एमसीक्यूचा. जे काही प्रॅक्टिस टेस्ट आहेत, मी तुम्हाला जवळपास दोनशे टेस्ट पेपर्स त्या ठिकाणी ॲपवर किंवा याच्यावर देतोय. ओके, ते जे प्रॅक्टिस टेस्ट पेपर आहे ना ते तुम्हाला सोडवावं लागते. त्याला आपण एमसीक्यूज म्हणतोय. मग त्यामध्ये काही पीवायक्यू सुद्धा आहेत. आणि यामध्ये विशेषतः सांगतो एक आणखी एक महत्वाचा मुद्दा यामधला, तुम्हाला दररोज डेली जर तुम्हाला पोस्टच काढायची असेल तर डेली दोन तास रात्री झोपताना सोडवा, केव्हाही सोडवा, डेली दोन तास तुम्हाला यासाठी द्यायचे, वेगळेच काढायचे. दुपारच्या वेळेस एखादा तास, रात्री एक तास डेली. हे कशासाठी माहिती आहे का? हे तुमची दिशा आहे ना, दिशा तुम्हाला भटकू देणार नाही, तुम्हाला मार्गदर्शनाची गरज पडू देणार नाहीये. तुम्ही जुने पेपर अभ्यासले का, अरे या टॉपिकवर प्रश्न आला होता, अरे या टॉपिकवर प्रश्न येतोय, अरे मराठीचे प्रश्न असे येत आहेत, इंग्रजीचे असे येत आहेत, हे कळायला लागेल. तुम्हाला कोणाकडे जाण्याची गरज नाहीये. तुम्ही स्वतः तुम्हीच तुमचे गुरु बनणार आहे या पहिल्याच स्टेपमधून. आणि नक्कीच याचा तुम्ही हे कराल, तुम्ही लिहून घ्या, हे नोट डाऊन करून घ्या आणि यानुसार हे चिपकावून ठेवा कुठेतरी भिंतीवर. मी जी सप्तपदी सांगतोय आणि ही जर तुम्ही फॉलो केली तर मला माहिती आहे तलाठी भरती तुमच्यासाठी सोपी होणार आहे. पुढचा मुद्दा जो आहे T C S I B P S pattern समजून घ्या. सगळ्यात महत्वाचं काय आहे माहिती का? आमच्या मनामध्ये असते भीती. बरेच जण म्हणतात नाही हे T C S I B P S pattern ना फार वेळ खाऊ आहे. काही म्हणतात हे एमपीएससी पेक्षा फार वेगळं आहे. ओके, काही जण याला समजूनच घेत नाही, म्हणजे वेळ खाऊ आहे, वेगळं आहे. अरे मी तुमचे पेपर घेतोय, मी सोडवून घेतोय टेस्ट पेपर, तेव्हा तुम्ही बघताय गणित बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल किती. आता हा याच्यात एक गोष्ट तुम्हाला सांगतोय मी, जे मराठी आणि इंग्रजी आहे या ठिकाणी, इथे एक याच्यातला पॉईंट सोपा नोट डाऊन करायचा की इथे व्होकॅबला जास्त फोकस केला जातं. जे पारंपरिक पेपर होते किंवा एमपीएससीचे पेपर होते तिथे व्याकरणावर जास्त फोकस केला जायचं. इथे व्होकॅब आणि उतारा जे आहे इथे तुमचे अर्धे मार्क्स पक्के होऊन जातात. म्हणजे तुम्हाला आहे ना इथे याचा म्हणजे तुम्हाला गाभा सांगतोय लँग्वेजच्या बाबतीत, तुम्हाला शब्दसंग्रह जर तुम्ही केला ना तुमचा स्कोर वाढला, तुमचा स्कोर वाढला. आणि याच्यातला आणखी एक मुद्दा तुम्हाला याच्यातलं मॅथ रिझनिंग मधलं एक गोष्ट सांगतोय मी तुम्हाला सोपं, तुम्हाला म्हणजे त्याच्यातलं एक सिक्रेट सांगतोय की स्पेसिफिक टॉपिक, जे टॉपिक विचारले गेले वारंवार मागच्या एक वर्षामध्ये तेवढे टॉपिक आधी करून टाका, तुमचं काम खूप सोपं होऊन जाणार आहे, खूप म्हणजे खूप सोपं होणार आहे. ते टॉपिक आधी करा स्पेसिफिक, कारण इथे काय झालं माहिती का, लिमिटेड टॉपिक्स आहेत, वारंवार ते रिपीट होत आहेत. जसं तुम्ही बघा सिक्वेन्स तुम्हाला विचारलं जातं, पॅरा जम्बलिंग विचारलं जातंय, येतच आहे येतच आहे. इकडे तुम्ही याच्यात गेले, बुद्धिमत्तेमध्ये गेले, तुम्हाला ते याच्यावर दिशाज्ञानावर प्रश्न येतोच आहे.
तुम्हाला पझलवर प्रश्न येतोच, कोण खाली बसले, कोण वर बसले, किती मजल्यावर काय आहे, हे जी थोडीशी अवघड वेळ खाऊ ना, तिथे काम करा, तिथे काम करावं लागेल तुम्हाला. पुढचा मुद्दा मी या ठिकाणी म्हणतोय, आता याच्यामधलं जीके जो आहे तिथे जीके फार वास्ट आहे. जीके मध्ये हे काही विचारतात असं म्हणायला हरकत नाही. मग ते बाजूला ठेवून जमणार का नाही, करावं लागणार. बेसिकचे सगळे लेक्चर तुम्हाला वाचावे लागणार. मी तुम्हाला बुक लिस्टवर एक अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरतीसाठी. ती बुक लिस्ट तुम्ही फॉलो केली तर मला वाटतं तुमचं काम सोपं होणार आहे. पुढच्या मुद्द्याकडे मी जातोय. पुढची सप्तपदीमधली पुढची पुढचं पद आपलं आहे योग्य पुस्तकांची निवड. आपण घर बांधतो, घर बरोबर, आपण इमारत बांधतोय, एखादी वास्तू आपण बांधतोय, आपण जे विटा वापरतोय, आपण जे सिमेंट वापरतोय, आपण जी वाळू वापरतोय, ती जर आपण जर बकवास वापरली, कमी म्हणजे अशी कशी तरी माती मिश्रित वाळू वापरली किंवा विटा अशाच वापरल्या, नीट भाजलेलं नाहीये, सिमेंट स्वस्त आहे बाबा, शंभर रुपयावाली गोणी वापरली, तर आपलं घर कसं तयार होईल? आपलं घर दोन चार वर्षात पडणार. तुम्ही हे घर बांधतायत, बंगला बांधतायत तुम्ही, तुम्हाला तलाठी बनायचं म्हणजे आलिशान बंगल्यामध्ये राहायचं आहे. मग इथे तुम्हाला आहे ना पुस्तकं चांगली असली पाहिजे. बघा पुस्तकांच्या फक्त किमतीवरून पुस्तक चांगले असं ठरत नाही. कसं आपण मार्केटमध्ये जातो ना काहीतरी कपडे वगैरे घ्यायला, अरे हे खूप महाग आहे, म्हणजे ते महाग आहे म्हणजे भारी आहे असं नाही आहे, असं नाही. त्याचं सूत कसं आहे, काय आहे. मग पुस्तकांची निवड जर योग्य करायची, प्रत्येक, आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक विषयानुसार वेगळं पुस्तक तुमच्याकडे असलं पाहिजे. ते म्हटलं नाही सगळ्या जीके साठी एक ठोकळा घेऊन टाकला जिंदाबाद, जमणार नाही. दिवस बदललेले आहे, तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये आहात. फक्त हा ठोकळा कधी, ठोकळा शेवट तुमचं सगळं वाचून झालंय, शेवटी रिव्हिजन आहे, शेवटचा महिना दीड महिना बाकी आहे, तेव्हा तुम्ही ठोकळ्यामध्ये रिव्हिजन करू शकता. ठोकळा हा फक्त उजळणीसाठी आहे, ठोकळ्याने पोस्ट निघत नाही. जसं दात करून पोट भरत नाही तसे ठोकळे वाचून इथून पुढच्या पोस्ट निघणार नाही. हे लक्षात घे, वाक्य फार महत्वाचं आहे माझं. त्याच्यामुळे प्रत्येक विषयानुसार तुम्हाला बुक, आता हे बुक लिस्टवर मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवणार आहे स्वतंत्रपणे. मी आता जातोय म्हणजे मला तलाठीची परफेक्टच तयारी करून घ्यायची. तुम्ही तलाठी भरतीचा अभ्यास करताना काय होतं माहिती का, तुमचा आपोआप वनसेवक, वनरक्षकचा, इतर अनेक परीक्षांचा तुमचा अभ्यास होऊन चाललेला आहे, अनेक परीक्षांचा अभ्यास होतोय, सरळ सेवेच्या विविध परीक्षांचा अभ्यास तुमचा होतो. त्यामुळे हे पुस्तक तुम्हाला सगळीकडे कामाला येणार आहे. असं नाही तलाठीला वेगळे पुस्तक घेतले, वनरक्षकला वेगळे घेतले, लेखा कोशागारला वेगळे घेतले. अरे मॅथ रिजनिंग सगळीकडे, मराठी सगळीकडे, जीके सगळीकडे, ओके, इंग्रजी सगळीकडे आहे. पुढचं डेली स्टडी प्लॅन बघा, एक दिवस अभ्यास केला, दोन दिवस मजा मारतोय, चालणार नाही. दररोज हे तुमचा मंत्र असलं पाहिजे. मी दररोज डेली, दररोजचं एक नियोजन असलं पाहिजे. मी सकाळी उठणार आहे, मी सकाळी सहा वाजता उठणारच आहे, रात्री अकरा वाजता झोपणारच आहे. नाहीतर मग अकरा नंतर झाली माझी चॅटिंग सुरू, चला दोन तास चालू आहे मस्त गप्पा, हा, त्या त्या गप्पा तू राणी माझी होणार का वगैरे अशा गप्पा जर तुम्ही मारायला लागले अकरा ते एक तर समजायचं आपलं कार्यक्रम वाजलेला आहे. त्याच्यामुळे सध्या आधी नोकरी आणि मग हा, इथे लक्षात घ्या, विद्यार्थी मैत्रिणींसाठी सुद्धा तोच सल्ला आहे, सगळ्यांसाठी तोच आहे की प्लॅनिंग डेली असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं प्लॅनिंग मध्ये लवचिकता असली पाहिजे. नाहीतर मग काहींचं कसं आहे, हा सहाला उठलो ना, सहा ते सहा पंधरा पर्यंत मी हे करणार, सहा पंधरा ते सहा तीस पर्यंत मी आंघोळ करणार, सहा तीस ते सहा पंचेचाळीस पर्यंत मी चहा आणि पाव खाणार, ब्रेड खाणार, चहा घेणार, आणि मग सातला बसलो की सात ते आठ मध्ये हे वाचणार, मग आठ ते अरे मध्ये काही करायचं की नाही, थोडंफार रिलॅक्सेशन पाहिजे की नाही, इतकं बारीक नियोजन करू नका. दोन दोन तास, या दोन तासामध्ये मी हे हा विषय करणार आहे, पुढच्या अर्धा तासाचा मी एक गॅप देणार आहे, पुन्हा पुढच्या दोन तासात हे करणार आहे, पुन्हा मी एक तासाचा गॅप देणार आहे. म्हणजे तुमचं नियोजन कोलमडत नाही. नाहीतर कठोर एकदम एकदम असं काळ्या पाण्याची शिक्षा मला भोगायची आहे असं काही करू नका. Relax, enjoy. तुम्हाला मधल्या वेळेमध्ये काही काही एक दोन तास तुम्ही व्हिडिओ लेक्चर्स बघण्यासाठी ठेवा, काही वेळेमध्ये तुम्ही लिखाण करा, नोट्स काढण्यासाठी ठेवा, थोडं बदल करत चला. तुमच्या अभ्यासात बदल असला पाहिजे. आणि एका दिवशी एक पुस्तक दिवसभर वाचत बसू नका, ते तुमच्या डोक्यावरून गेलं असणार. एक विषय दोन तासाच्या वर वाचूच नका. कधी वाचायचा असतो तो? तो शेवटच्या टप्प्यात, शेवटचे पंधरा दिवस बाकी राहिले, आता चारदा वाचून झाले बाबा मराठीचं पुस्तक, मग एका दिवसात खत्तम, टाटा बाय बाय. ते शेवटचं. पण सुरुवात तुमची असेल तर तुम्हाला ते करायचंय. मी प्लॅनिंगवर तुम्हाला एक स्वतंत्रपणे लेक्चर त्या ठिकाणी घेणार आहे, कशा पद्धतीने कोणत्या विषयाला वेळ द्यायचा ते मी वेगळं तुम्हाला आणखी सांगणार आहे. त्या सप्तपदीमधला तो एक भाग आहे. प्रत्येक विषयाला वेळ दिला पाहिजे. काही जण काय करतात माहिती का, माझ्यासाठी हा विषय फार अवघड आहे, मी याला थोडं बाजूला असे ठेवतो, ऑप्शनला ठेवतो. त्याला आमच्याकडे शब्द काय, ऑप्शनला ठेवतो. तुम्ही एक जरी विषय इथून पुढे ऑप्शनला ठेवला तरी तुम्हाला या ठिकाणी या तलाठीमधून तुम्हालाच ऑप्शनला राहावं लागेल. ऑप्शन जरी तुमचं होणार नसलं म्हणजे ऑप्शन मध्ये तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला कोणी येणार नाही. ऑप्शनमुळे हे इथे तुम्हाला प्रत्येक विषय, आता हे बघा सगळ्यात महत्वाचं आमचं काय असतं, आम्हाला वाटतं अरे मॅथ लय अवघड आहे, रिजनिंग खूप अवघड आहे, इंग्रजी खूप अवघड आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांची या तीन विषयाची प्रॉब्लेम. जी की आम्हाला सोपं वाटतो, अरे काही काही तर चालू घडामोडी दोन दोन तास वाचत बसतात. तसं करत असेल तर प्रॉब्लेम आहे तुम्हाला. म्हणजे असं करू नका, मला जे आवडतं आवडतं ते मी वाचतो, ते मी वाचते, हे असं आवडतं म्हणून तुम्ही वाचायला लागलात. मला लय इतिहास लय आवडतो हा, मी इतिहासाचे मोठे मोठे पुस्तक आणले, ग्रंथ, आणि ते वाचत बसतोय बसते. तुम्ही काही इतिहासाची पीएचडी करायला या ठिकाणी आलेली नाहीये. आपल्याला पोटापाण्यापुरतं बघायचं आहे आधी, नंतर काय आम्हाला तज्ञ बनायचं ते बनूया. म्हणजे आम्हाला प्रत्येक विषयाला न्याय देता आला पाहिजे. आणखी एक शब्द या ठिकाणी, न्याय म्हणजे काय, प्रत्येक विषयाला योग्य वेळ, म्हणजे त्याला गरजेपेक्षा जास्तही त्याच्यावर आपला वेळ गेला नाही पाहिजे, सगळ्या विषयाला वेळ पुरला पाहिजे. इंग्रजी डेली तुमचं काहीतरी तुम्ही म्हणजे बघा इंग्लिशचं तुम्ही अरे दररोजचे दहा शब्द पाठ करा ना, उठल्याबरोबर, झोपताना दहा, उठताना दहा, वीस शब्द तुम्ही दररोजचे सकाळी दहा लिहा, संध्याकाळी दहा लिहा, वाचा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत डिस्कस करा ना. हे डेली करा, इंग्रजी डेली करा, डेली दहा शब्द, एका महिन्यात तीनशे शब्द झाले ना, तीन महिन्यामध्ये तुमचे नऊशे शब्द. तुम्ही बाप माणसं म्हणतात, बाप माणूस माहिती, बाप माणूस विद्यार्थी मैत्रिणींना सुद्धा सांगताय, सांगतोय मी, विद्यार्थी मित्रांना सुद्धा सांगतोय, हे दररोजच्याला आहे ना, याला लय महत्व आहे, हे जादू आहे, जादू. दररोज डेली तुम्ही करत असाल तर याला फार महत्व आहे. प्रत्येक विषय तुम्हाला करावा लागणार आहे, प्रत्येक विषयाला वेळ द्यावा लागणार आहे, एकही विषय ऑप्शनला ठेवू नका. म्हणजे तुम्हाला बघा संगणका, इथे संगणकावर सुद्धा एखादा प्रश्न येतो, मग संगणक हा बाजूला ठेवून नाही चालणार, एक प्रश्न येतो म्हणून बाजूला ठेवून चालणार नाहीये, वाचावं लागेल, त्याचे आठ दहा पंधरा वीस पेजेस वाचावे लागतील, व्यवस्थित नोट्स काढून ठेवावे लागतील. पुढचा मुद्दा स्ट्रॉंग अँड वीक पॉईंट. आता याच्यात तुम्ही मला सगळंच करायचं का पाल्हाळवाणी, तसंही नाही. तुम्हाला एखादा विषय जर सोपा वाटतोय ना तर त्याला तिथे तुमचा स्कोअर कसा वाढेल ते बघावं लागेल. एखादा विषय जो अवघड वाटतोय ना तिथे तुम्हाला ते अवघडला त्याच्यावर काम करावं लागेल. म्हणजे अवघडमध्ये काय अवघड आहे त्याच्यातही काही गोष्टी सोप्या तुम्हाला सापडतील. आपले स्ट्रॉंग पॉईंट शोधा, आपले पॉझिटिव्ह पॉईंट शोधा. बघा काही जणांचं इंग्रजी चांगलं असतं, मग इंग्रजीमध्ये कसे आउट ऑफ भेटतील त्याच्यावर काम करा ना. काही जणांचं मॅथ रिजनिंग चांगले, मग मला तिथे कसा चांगला स्कोअर माझा येईल, तिथे मी सेफ होऊन जाईल ते शोधा. काही जणांचं मराठी लय भारी आहे, मराठीला मग आउट ऑफ कसे भेटतील त्याच्यावर काम करा. आणि जे मग अवघड, जे मला अवघड जातंय ना, मग ते अवघड जाणारे त्याच्यात विषय कोणता आहे, त्या विषयामध्ये मग कोणते टॉपिक्स मला जास्त अवघड जात आहेत, मग त्याला जरा वेगळ्या पुस्तकामधून, त्याचे युट्यूबला व्हिडिओज बघून, त्याच्या ऍप्लिकेशनमधले व्हिडिओज बघून, त्याच्या नोट्स काढण्याचा प्रयत्न, जे अवघड जातंय ना त्याच्यावर थोडंसं वेगळ्या पद्धतीने काम करण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुमचं काम सोपं होणार आहे. बघा बरं का, म्हणजे इथे स्ट्रॉंग आणि वीक पॉईंट जर एकदा तुम्हाला कळायला लागले ना, दोन्हीवरही काम करावं लागेल. जे स्ट्रॉंग आहे तिथे तुम्हाला स्कोर वाढवायचा आहे, जे वीक आहे तिथे सुद्धा तुम्हाला स्कोर वाढवायचाच आहे. दोन्हींचा हेतू एकच आहे, पोस्ट काढायची. पुढचा मुद्दा, सातवी पदी जी आहे एकशे ऐंशी मार्क्स. तुम्हाला एकशे ऐंशी मार्क्स येऊ शकतात का? येऊ शकतात. मी तुम्हाला सांगतोय कसं येऊ शकतं. बघा आपल्यासमोर मराठी हा विषय, आपल्यासमोर इंग्रजी हा विषय, बरोबर आहे, मराठी आहे इंग्रजी आहे, आपल्यासमोर मॅथ रिझनिंग हा विषय आणि आपल्यासमोर मराठी इंग्रजी मॅथ रिझनिंग जी के हा विषय. तुम्हाला मला वाटतं इथे सगळ्यात जास्त मार्क देणार विषय मराठी. मी पंचवीस पैकी चोवीस मला कसे येतील ना यासाठी मला प्रयत्न करत, मी टार्गेट सांगितलं तेवढे पडतीलच असं माझं म्हणणं नाही, काही ना त्याच्यापेक्षा जास्तही पडतील. पण मला मराठीमध्ये ना माझ्या मते म्हणजे मी जे शिकवलेलं आहे, तुम्ही जर माझे सगळे लेक्चर्स बघितले, मी दिले तुम्हाला नोट्स वाचल्या, मी दिलेल्या टेस्ट पेपर सोडवल्या, तरी तुम्ही चोवीस घेऊ शकता पंचवीस पैकी. काही जण पंचवीसही घेतील, पण मी तसं नाही म्हणत, मी म्हणतो चोवीस घ्या. मॅथ रिजनिंग हा एक विषय इथे असा आहे जो तुम्हाला तेवीस म्हणजे तेवीस प्रश्न तुमचे बरोबर आणू शकतो मॅथ रिजनिंग. इथे आणखी एक विषय इंग्रजी, याचं बाऊ करू नका, याच्यावर काम करा. इथे बावीसचं टार्गेट तुमचं असलं पाहिजे. आणि जी के, हा जी के म्हणायला जरी सोपं असलं तरी हा जी के ना तुमचे मार्क्स कट होऊ शकतो. काही जणांना मी इथे एकवीस म्हणतोय, काही जणांना इथे बावीस येऊ शकतो, काही जणांना इथे तेवीस येऊ शकतो. इथे तुमचा वाढला, इकडे एखाद्या वेळेस इथे कमी झाला किंवा इथे एखादा कमी झाला, कव्हर होऊन जाईल. तुम्हाला नव्वद प्रश्न बरोबर आणायचे, नव्वद प्रश्न तुम्हाला बरोबर आणायचे. तुम्हाला मराठीमध्ये अठ्ठेचाळीस मार्क्स घ्यायचे. टार्गेट सांगतोय, टार्गेट हे सगळ्यांना असंच पडलं पाहिजे. तुम्ही एखाद्या विषयामध्ये कमी जास्त करू शकता, पण आपल्या डोक्यासमोर, आमच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे ना. तर मला एवढा स्कोअर घ्यायचा आहे, मला एवढे बरोबर आणायचे प्रश्न, मग तसं टार्गेट आमच्या समोर असेल ना तर आम्ही त्या दिशेने आमची झोप उडते. तर आम्हाला काय काय अरे किती घेणे मला माहित नाही, चाललंय हवेत गोळ्या मारतोय, हवेत गोळीबार केला ना तर तुमची हवा गुल होऊन जाईल. त्याच्यामुळे इथे काम करावं लागेल बेसिक पासून. आणि मी म्हणतो तुम्ही जर हे केलं, या पद्धतीने टार्गेट ठेवलं तर तुमचं काम सोपं होणार आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे, नवीन बॅच आपण चालू केलेली आहे. आ, शांततेचा काळ आहे, सध्या जाहिरात आलेली नाहीये, पण जाहिरात नसताना जे विद्यार्थी अभ्यास करतात ते विद्यार्थी यशाचे दावेदार असतात आणि तुम्ही त्यामधले असाल असं मला वाटतं. त्याच्यामुळे आत्ताच Abhyas Katta ऍप्लिकेशनवरची नवीन बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तीन महिने, चार महिने, सहा महिने अशी कालावधी त्या ठिकाणी आहे, त्यानुसार फीस आहे. तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर आहे ना या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्यायची, पेमेंटची काहीतरी स्क्रीनशॉट जिथे निघेल तिथून पाठवून द्यायची, तर तुमचा नंबर आणि मेल I D पाठवायचा, ही बॅच घेतलेली आहे तलाठीची असा मेसेज करायचा. तुम्हाला सगळ्या नोट्स त्या ठिकाणी मी देणार आहे. त्याच्यामध्ये इंग्लिश मराठीच्या टेस्ट सिरीज सुद्धा मी देणार आहे टॉपिक वाईज. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरला जा किंवा आपल्या युट्यूबच्या कोणत्याही व्हिडिओच्या खाली तुम्हाला लिंक भेटेल, तिथून डाउनलोड करा. किंवा ते नाही कळालं तर हा नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, ज्यावर तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता, अतिरिक्त माहिती घेऊ शकता. पण तलाठी तुम्हाला अधिकारी बनण्याची संधी, वर्ग तीन मध्ये अधिकारी असं नाव असलेलं एक महत्वाचं पद आहे, सगळ्यात पॉवरफुल पद आहे, सगळ्यात पॉवरफुल पद आहे. चला निश्चितपणे तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. तलाठीचे अनेक लेक्चर्स मी यापुढे घेत राहणार आहे. पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या rohidas chondhe patil G S T inspector या युट्यूब चॅनलला आणि Abhyas Katta या ऍप्लिकेशनला भेटत राहणार आहे. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.